अमित शाह यांचा नांदेड दौरा रद्द झालेला आहे. अमित शाह नांदेडच्या हिंदी द चादर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते. हिंद द चादर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते आणि आता अखेर आपण बघतोय त्यांचा हा दौरा रद्द झालेला आहे. नांदेडच्या मोदी मैदानावर हा हिंद द चादर कार्यक्रम आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. मोहसिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत? आपण बघतोय की नांदेडमधील कार्यक्रमाला येणार होते आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि त्यांचा अखेर नांदेड दौरा रद्द झालेला आहे. पुन्हा एकदा आपण जोडले गेलो, आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, यांचा दौरा नेमका का रद्द झालाय?
नक्कीच सौरभ, आपण नक्कीच सौरभ आपण बघतोय की नांदेडला the Hindi the चादर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यासाठी गृहमंत्री अमित शाह देखील उपस्थित राहणार होते. यासोबत देवेंद्र फडणवीस आणि राज्यभरातील वेगवेगळे मंत्री आणि देशभरातील मंत्री उपस्थित राहणार होते. मात्र आता जी माहिती मिळते त्यानुसार अमित शाह यांचा दौरा जो आहे तो नांदेडचा तो रद्द करण्यात आलेला आहे. आता नांदेडचा हा दौरा का रद्द झाला याचं कारण कळू शकलेलं नाहीये. मात्र अधिकृतरित्या अमित शाह यांचा नांदेडमधील हा दौरा रद्द झालेला आहे. त्यामुळे हिंद दी चादर या कार्यक्रमाला जे अमित शाह उपस्थित राहणार होते ते आता उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मंत्री या ठिकाणी उपस्थित राहतील. मात्र अमित शाह जे नांदेडला पोहोचणार होते ते आज त्यांचा दौरा रद्द झाल्यामुळे ते नांदेडला पोहोचणार नाहीये. या कार्यक्रमाला देखील ते उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते. सौरभ.
निश्चितच मोहसिन, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.